सुप्रीम कोर्ट ह्यांच्याबद्दलही टेंबू असा शब्द वापरण्यात आला राज्यपाल फालतू माणूस आहे राज्यपाल ही एक संविधानिक संस्था आणि पद आहे त्यांच्याबद्दल असे उद्गार वापरले गेले सुप्रीम कोर्ट यांच्याबद्दलही टेंबू असा शब्द वापरण्यात आला अध्यक्षांचं तर प्रेम दिसूनच आलं किती बद्दल काई काई आहे अध्यक्षांविषयी त्यांच्याबद्दल जे काय म्हंटलं गेलं आहे ते आपण सर्वांनी ऐकलं आणि इलेक्शन कमिशन यांना चोर वगैरे इतर काय काय जे म्हटलं गेलं ते मला वाटतं सगळ्यांनी ऐकलं हे दुर्दैवी आहे की संविधानिक संस्थांविषयी कुठचाही आधार असो अथवा नसो असे शब्दप्रयोग करणं कितपत लोकशाहीसाठी घातक आहे याचा विचार आपण करू शकता आणि ज्या लोकांना संविधानिक संस्थांवरतीच विश्वास नाही मग ती एक संस्था नाही तर न्यायालय अध्यक्ष राज्यपाल निवडणूक आयोग कोणावरतीच यांचा विश्वास नाही त्यांचा नेमकी संविधानावरती तर विश्वास कसा असू शकतो हा प्रश्न आपल्यासमोर येतो परंतु मला त्या सगळ्यांवरती बोलून वेळ घालवायचा नाही आहे जे गेले सहा दिवस सातत्याने आरोप केले जात आहेत त्याबद्दलचा थोडाफार खुलासा वस्तुस्थिती तुमच्या सर्वांसमोर मांडायची आहे सातत्याने हे सांगण्याची सांगण्याचा प्रयत्न केला गेला की अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाइन्स दिलेल्या त्या चौकटीच्या बाहेर जाऊन निर्णय घेतला निर्णय दिला निकाल दिला पण कुठच्या चौकटीच्या बाहेर जाऊन निर्णय घेतला हे काही सांगण्यात आलं नाही सातत्याने हे सांगण्यात आलं की सुप्रीम कोर्टाने जे सांगितलेलं त्याच्या विपरीत असा निर्णय अध्यक्षांनी घेतला पहिला मुद्दा असा होता की सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की उपाध्यक्षांनी एकवीस जून दोन हजार बावीस रोजी अजय चौधरी यांच्या निवडीला जे रेकग्निशन दिलेलं ते योग्य आहे आणि अध्यक्षांनी म्हणजे मी तीन जुलै दोन हजार बावीसला भरत गोगावले आणि एकनाथ शिंदेजींच्या नियुक्तीला जे रेकग्निशन दिलं गेलं आहे ते चुकीचं आहे असं सांगण्यात आलं खोट्यापेक्षा अर्धसत्य हे अधिक घातक असतं आणि तोच प्रकार इकडे केला गेला आहे आपण जर सुप्रीम कोर्टची ऑर्डर वाचलीत आणि त्यातल्या पॅरेग्राफ नाईन्टी सेवन पेज नाईन्टी सेवन पॅरेग्राफ एकशे बावीस वाचलात पेज नाईन्टी फाय पॅरेग्राफ नंबर एकशे एकोणीस वाचलात पेज नंबर नाइंटी सेवन पॅरेग्राफ एकशे चोवीस वाचलात पेज नंबर एकशे एकोणचाळीस पॅरेग्राफ दोनशे सहा डी वाचलात हे सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरचं मी रेफरन्स देतो आहे तर त्यात सुप्रीम कोर्टने ह्या विषयात नेमकी काय म्हटलं आहे ते स्पष्ट होईल सुप्रीम कोर्टने असं म्हटलं आहे की ज्या वेळेला आपण एखाद्या प्रतोदाला रेकग्निशन देत असतो गटनेत्याला रेकग्निशन देत असतो तेव्हा अध्यक्षांनी तो, तो, ते तो निर्णय राजकीय पक्षाची भूमिका समजून राजकीय पक्षाची या संदर्भातली इच्छा समजून त्याच व्यक्तीला रेकग्निशन देणं आवश्यक आहे त्यांनी असं म्हटलंय की एकवीस जून दोन हजार बावीस रोजी ज्या वेळेला महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांनी अजय चौधरी यांच्या नियुक्तीला आणि त्यातून सुनील प्रभू यांच्या नियुक्तीला मान्यता दिलेली त्यावेळेला त्यांच्यासमोर उद्धवजी ठाकरे यांचं एकच पत्र होतं आणि त्यामुळे विधिमंडळ गटात राजकीय पक्षात फूट पडलेली आहे हे अध्यक्षांना समजण्याचं काही कारण नव्हतं किंवा त्यांच्या रेकॉर्डवर असा कोणताही पुरावा नव्हता आणि म्हणून ते आलेलं पत्र ही राजकीय पक्षाची भूमिका आहे असं त्यांनी ग्राह्य धरून जो निर्णय दिलाय तो योग्य आहे कारण ती भूमिका राजकीय पक्षाची आहे हे ग्राह्य धरून त्यांनी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका